लातूर जिल्ह्यातील औसा येथे भीषण अपघात. कार घुसली रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेलात. हॉटेल कामगारांचे दोन्ही पाय तुटले तर कारमधील दोन जण जागीच ठार. लातूर जिल्ह्यातल्या औसा येथे हायवे क्रमांक तीनशे एकसष्टवर सी एन जी पेट्रोल पंपाच्या जवळ असलेल्या एका हॉटेलात भरधाव वेगाने आलेली कार अचानक घुसल्याने मोठा अपघात झाला आहे. हैदराबाद येथून लातूरकडे भरधाव वेगाने येणाऱ्या क्रेटा कारमधील चालकांचा ताबा सुटल्याने भरधाव वेगात आलेली कार थेट हॉटेलात घुसली. या अपघातात हॉटेलमध्ये काम करणाऱ्या चौदा वर्षीय ओमकार कांबळे यांचे दोन्ही पाय तुटले तर कारमधील दोन जण जागीच ठार झालेत. तसेच कारमधील दोन गंभीर जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान ही दुर्दैवी घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.